नमस्कार, माझे नाव रितिका भास्कर वाणी. मी इयत्ता नववीत शिकत असून मी धुळे शहरातून या स्पर्धेत सहभागी होत आहे. माझ्या शाळेचे नाव Garud Pre Primary and Primary High School असे आहे. आजच्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेसाठी मी जो विषय निवडला आहे तो म्हणजे भारतीय संविधान आणि युवकांची भूमिका. सन्माननीय परीक्षक आणि माझ्या लाडशाखीय वाणी समाजातील सर्व बांधवांना माझा नमस्कार. ज्या देशाचे संविधान हाच आमचा धर्म आहे, जिथे लोकशाहीचा श्वास आहे, अशा महान भारताच्या संविधानाने आज मला बोलण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. मित्रमैत्रिणींनो, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला संविधानाचे कवच मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे संविधान केवळ कारागृहाचे पुस्तक नाही, तर तो आपल्या प्रगतीचा मार्ग आहे. हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य देते, समानता शिकवते आणि बंधुभावाची ओळख करून देते. आज भारत हा जगातील सर्वात तरुण देश म्हणून ओळखला जातो, पण युवक म्हणून आपली भूमिका केवळ हक्क मिळवण्यापुरती मर्यादित आहे का? नक्कीच नाही. आपण नेहमी आपल्या हक्काबद्दल बोलतो, पण संविधानातील कलम एकावन्न अनुसार आपल्याला काही मूलभूत कर्तव्ये दिली आहे. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, पर्यावरणाचे जतन करणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. युवकांची जागरूकता, नागरिकता बनून सेवा करणे, मतदानाच्या अधिकाराचा योग्य वापर केला पाहिजे. चुकीच्या माहितीला बळी न पडता सत्याची बाजू मांडणे ही आजच्या युवकांची मोठी भूमिका आहे. संविधानाने आपल्याला आम्ही भारताचे लोक या एका सूत्रात बांधले आहे. या पलीकडे धर्म, जात, पंथ आणि जाऊन भारतीय म्हणून सर्वात आदर केला पाहिजे. समाजात बंधुभाव टिकवून ठेवणे हे आपल्याला पिढीचे उद्याचे कर्तव्य आहे. शेवटी इतकंच सांगते की जोपर्यंत या देशातील युवक संविधानाचा सन्मान करतो, तोपर्यंत आपली लोकशाही सुरक्षित आहे. आपण केवळ संविधानाचे वाचक न बनता त्याचे रक्षक बनले पाहिजे. चला तर मग विकसित भारत एकोणावीसशे सत्तेचाळीसचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी संविधानाच्या मार्गावर चालण्याची शपथ घेऊया. संविधान फक्त शासन चालवण्याचे साधन नाही, तर ते नागरिकांच्या जीवनात परिवर्तन घडवणारे शस्त्र आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.